अहिल्यानगर जिल्ह्यातून सीना नदीत 32,000 क्युसेक वेगाने पाणी सोडल्याने करमाळा तालुक्यातील 15 ते 20 गावांचा संपर्क तुटलाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे परिस्थितीचा आढावा घेत प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत.
सीना नदीत 32,000 क्युसेक वेगाने पाणी सोडल्याने करमाळा तालुक्यातील 15 ते 20 गावांचा संपर्क तुटला असून करमाळा धाराशिव महामार्ग बंद झाला आहे. संगोबा गावात नदीचे पाणी शेतात शिरले असून गावातील मंदिरात 5 ते 7 भाविक अडकले आहेत. खडकी आणि पोटेगाव बंधारा फुटल्याने परिस्थिती गंभीर बनली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे आढावा घेत आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश दिलेत.
पूर परिस्थिती.
पुढं कुठलं परिस्थिती?
सीना नदीच्या काठी पुढे 300 फूट अंतरावर आहे बघा.
300 फूट सीना नदी बघा, इथं मंदिर आहे बघा, हे मंदिर पूर्ण पाण्याखाली भाऊ. हा, साधारण इथनं साधारणतः एक समोर पूल, इथनं एक 400 फुटावर पूल आहे. हा, आणि सगळ्या ऊसात पाणी आहे भाऊ.
12-13 गावातले माणसं एकदम भीतीचं वातावरण आहे,
तुम्ही बोला आता, भाऊनी बोललेलं आहे. कसं आता ठोकड्या
मॅडम, रात्री 10 वाजता गेले त्यावेळेस पूर नव्हता. रात्री 2 वाजल्यापासून पूर आलाय, पण प्रशासन अजून कुणीच आलं नाही. इथून पलीकडचे 13 गावं जे आहेत आपल्या सोलापूर डिस्ट्रिक्ट मधले, त्या सगळ्या 13 गावात एकदम भीतीमय वातावरण आहे सर. तेवढं तातडीनं त्यांना इकडे अडकलेले काही मध्येच पण दोघं तिघ जण आहेत मंदिरापाशी, ते एक मंदिरावर वगैरे जाते ते, पण कोणच आलेलं नाही अजून.
हे आदिनाथ महाराज.
साहेब, तिथं निलज गावाचा सरपंच तुटलाय साहेब संपर्क. निलज गावच्या चौकून दोन्ही साईडनी पाणी आलं तिथं, त्यामुळे लोकांना ये जा करता येणार नाही. जर पाण्याची पातळी जर वाढली तर त्यांना काढावं लागेल बाहेर.
आणि अजून पातळी वाढते, पातळी वाढते, अजून काय कमी व्हायचं नावच नाही, वाढतच चालली.
अजून जर पाणी तर तिथल्या लोकांना बाहेर काढावं लागेल साहेब.
इथून एक 5 किलोमीटर गाव तरड गाव आहे, तिथला बंधारा पण तुटलेला समजतोय, म्हणजे इतकं पाणी आहे.
तिकडले तलाव फुटलेत.
पण पंचनामे करण्याच्या आधीच आणि आता मंदिरात एक 5-6 लोक अडकलेले, तेवढ्या बाहेर काढायचे, त्यांना सूचना द्याव्या तातडीने. चालते, thank you Jaya भाऊ. आपले संवेदनशील जे आपण दाखवला, एवढ्या सकाळी आपला फोन उचलून सगळ्या शेतकऱ्यांशी बोलला, याबद्दल आमचा करमाळा तालुका तुमचा ऋणी भाऊ. आणि असंच शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहा. आमच्या केळी पिकाचंही फार मोठं नुकसान झाले, ऊसात पाणी आहे, त्यासाठी पंचनामे करण्याच्या आदेश द्यावा, पुन्हाही शेतकऱ्यांची विनंती.